नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पॅरिस शहर फिरत असताना आम्ही पुढच्या वाटचालीसाठी निघालो होतो. तेवढ्यात आम्हाला वाटेतच आयफेल टॉवरच्या जवळ फ्रान्सच्या लष्करी इतिहास असलेले संग्रहालय Les Invalides या ठिकाणी आम्ही पोहोचलो. लुई चौदाव्या या राजाने चोवीस नोव्हेंबर सोळाशे सत्तर साली वृद्ध आणि अपंग सैनिकांसाठी घरे आणि रुग्णालय म्हणून या येथे प्रकल्पास सुरुवात केली. Les Invalides या इमारतीचे लष्करी सैन्यांची सेवानिवृत्तीची घरे, वैद्यकीय आणि शस्त्रक्रिया केंद्र, तसेच बाह्य वैद्यकीय सल्लामसलत केंद्र, हॉटेल, फ्रान्सच्या लष्करांच्या लष्करी संग्रहालय, त्यांची स्मारके हा या इमारतीचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे आम्ही आत न जाता या इमारतीची म्हणजेच संग्रहालयाची बाहेरून पाहणी करून आम्ही पुढच्या वाटचालीसाठी निघालो. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला तो मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.